प्रवरा नदीपात्रामध्ये बुडालेल्या बोटीत धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलातील तिघा जवानांचा मृत्यू. प्रवरा नदी पात्रामध्ये बुडालेल्या दोघा मुलांच्या बचावासाठी धुळे राज्य आपली प्रतिसाद दलातील तुकडी क्रमांक 2 मधील गेलेल्या जवानांची बोट बुडाल्याने यामध्ये 3 जवानांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नगर जिल्ह्यातील अकोला तालुक्यात प्रवरा नदीपात्रामध्ये 2 मुले बुडाल्याची घटना घडल्यानंतर त्यांच्या शोध व बचाव कार्य करण्यासाठी धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची तुकडी क्रमांक 2 रवाना करण्यात आली होती. या दरम्यान बचाव कार्य करणाऱ्या पथकाची बोट ही बुडाल्यामुळे या दुर्घटनेत धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलातील 3 जवानांचा बुडून मृत्यू झालाय. प्रकाश नाना शिंदे, वैभव सुनील वाघ, राहुल गोपीचंद पावरा असे ह्या 3 जवानांची नावे आहेत. दुर्घटनेमुळे धुळे राज्य आपत्ती प्रतिसाद दलावर एकच शोककळा पसरली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, संगमनेर.